D J Jack, Jack, Jack.
मित्रांनो, हे बघा बॅगा टाकता इकडे. हे आपली गँग आहे लोणारची. हे हा आपला स्टार आहे. नाव काय भाई तुझा?
रुधिर मडवी.
रुद्रा.
ब्रँडेड पण आहे.
ब्रँडेड रुद्रा. अरे विसरलो, हे पाटलाचा पोऱ्या. तर चला आता पुढे बघूया. ए चल ना भाई, बच्चे. हा
मी निघालो,
मी येताय का
माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का? एकवीरा माते की
जय. मित्रांनो, हे बघ यांचा चालल्या एकविरेला पायी यात्रा कमी, फोटोशूट जास्त चालू आहे. हे बघा, हे दोन, हे वारू, कॅमेरामॅन एक रुद्रा.
नाही बसले तो
हे काय आहे?
काकाला.
अरे आता चार्जिंग का होता का तिकडे राम दे ना आपल्या रस्त्याला.
रुद्रा ज्ञान देते, चार्जिंग बोलता आता संपता का? तर जाऊन पुढे रुद्रा आपला ब्लॉग तुला काय बोलत आहे?
आता देवीच्या पालखीला चाललेलो आहे. कुठली अशी अपघात अपघात नाही ना यो, आम्ही असं काळजी घेऊ.
हम्म.
काय?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा घडावा, अपेशो नको गुणवंता अनंता.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की. एकवीरा मातेचा, जरीमरी मातेचा. धन्यवाद. गावदेवी मातेचा. या पालखी घ्या पुढे.
शिव हर हर.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. अरे आई भवानी शक्ती दे, अरे आई भवानी शक्ती दे, मुक्ती दे. एकवीरा माते की आये आये.
जय श्रीराम मित्रांनो, आपण साई जरीमरी माता मित्रमंडळाच्या वतीने आपण एकविराईच्या पालखीला चाललो आहे. तर आपण आता सकाळी साडेआठ वाजता आपण आपली पालखी निघलेली आहे. तर आपण आता बालवसाडच्या पुढे आहे आता. तर आपण इथनं आता नेवालीला जाणार आहे. तिथे आपला दुपारचं जेवण जेवण होणार.
पालेगाव,
पाले पालेगावला आपलं तिथे जेवण होणार.
पालेगाव. तर भाऊ, या पालखीचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य आता म्हणजे पालखी सांगायला गेलं तर आता या पालखीमध्ये अडीच ते तीन हजार युवा पिढी या सहभाग घेतलेला आहे युवा पिढीने. तर आता या युवा पिढीच्या युवा पिढीच्या मनामध्ये आता एकविराईच्या बद्दल एवढी श्रद्धा आहे की ती आता अर्धे तर चपलीला आहेत, अर्धे
चल चल बोल तू बोल.
बोलू शूटिंग आहे ना राहण्याच्या.
जय एकविरा मित्रांनो, आता आपण पाच सहा किलोमीटर तरी चालू आहे ना, ते आपण पाच सहा किलोमीटर चालून आपल्याला ते भाऊ मिळाले आहेत.
हो, पाच किलोमीटर.
हे बघा, हे हे सुद्धा आपल्यासोबत दुपारपर्यंत आहेत. भाऊ कुठून जे तुम्ही?
आटाली वरोली,
भाऊ आहेत आटाली वडोलीचे आणि भाऊ सुद्धा पालखीला जातात. यावर्षी हा पहिला आहे. आणि भाऊ दुसरा कुठ कुठल्या पालखीला जाता तुम्ही?
मोना कोळीवाडा, आटाली पालखी, सेडीची पालखी आहे, गुढीपाडवा, या तीन तीन चार.
हा, मग आता आता सोबत येणार का कुठून स्टॉप करणार आहेत?
आता मी दुपारपर्यंत येणार आहे. पुढच्या वर्षी मी या पालखी येणारच आहे.
भाऊ बोलतात या वेळेस दुपारी आहे आणि पुढच्या वेळेस फुल पालखीला असणार, ते पण नाचायला. तर चला एकविरा माऊलीचा आये आये आयलो.
जेवाचा टाइम झाले.
जय श्रीराम मित्रांनो, आता आपण
बोल बोल मालेगाव.
आनंद सागर, आता आम्ही पालेगावला आहे. आता आनंद सागर रिसॉर्टमध्ये आपली सोय झालेली आहे जेवणाची.
आनंद सागर बोल पटकन, जेवण थंडावून माझा.
आता जेवण पण गरम आहे, आता थंड व्हायच्या आधी जेवून घ्या. धन्यवाद.
हे बघ, हे आमचा ब्लॉगर आहे मित्रांनो, रुद्रा.
धन्यवाद. उमरा माझी झाली पण तू बोल
यो भावी, ए कोण भावी पोलीस ना, डीसीपी का एसीपी?
इन्स्पेक्टर चिंगम.
इन्स्पेक्टर सिंगम खातो रोज चिंगम. जय शिवराय मित्रांनो, आता आपण पालेगाव येथे जेवण करून आता चाललेलो आहे आपण कुठे, गोरेगाव क्रिकेट मैदान जवळ. तर लमसम इथून सतरा किलोमीटर आपल्याला टेम्पलेटवर तर दिला आहे. तर जेवण करून आपण जाणार आहे तिथे स्टे आहे आपला. तिथून सात किलोमीटरवर नाश्ता आहे, नाश्ता करून तिथून पुढे जायचं आहे. तर तीन छत्तीस सुद्धा झाले झालेले आहेत. आता आपण इथून जाणार नाश्ता पहिले करायला. तिथून नाश्ता झाला का मग डायरेक्ट जेवण आणि स्टे आहे. स्टेमध्ये तिथे भजन सुद्धा आहे. हे आपली पूर्ण मंडळी आहे मित्रांनो.
आई माऊल्याचा
उदो उदो आये आये. तर चला मित्रांनो, आता आपला ब्लॉग कंटिन्यू करूया पुढे. यो आहे आपला बंधू आवेश, यो दुसरा पाटील, आणि याला तर तुम्ही ओळखता सायबेरियन कोलंबिया. हा एक आहे विकास विकी विकी. ते बघा बुमरा आणि कोंबडा सुद्धा आहे. तर चला मित्रांनो, जय शिवराय. इकडे इकडे बघ, असा असा बघ ना मग, असा भारी येते.
माय सपना आयली माय, माझी सपना आयली माय, आलो बोला म्हण आई तुझ्या भेटीत.
नमस्कार मित्रांनो, आपण आता बघू शकता आपण करवई गावमध्ये आहे आता.
इकडे बघ ना
आणि करवई गावच्या ग्रामस्थांनी आपल्यासाठी आता पालखीच्या पालखीमध्ये जे सहभागी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी वडापावची बंदोबस्त केलेला आहे आणि तिथे चाय चाय पण आहे, बघू शकता.
कसा वाटला दहा किलोमीटर?
दहा किलो आता आता पाय तर भरपूर दुखतात. आणि हे बघा पोळे फोड पण आला, हे बघा फुटला तो अतिशय. आता आता सध्या आता रात्री बघू आता झोप लागते की नाही लागते ते.
बाई चालले आवर ना, बाईचा बाईला झाले काय करत फोन. रुद्रा काय बोलत आहे तुला?
पाय जाम दुखतान, चालायचा हिंमत नाही.
तुला जीन्स कोणी घालायला लागलेले?
जीन्सचा काही प्रॉब्लेम नाही, पण कटोरा जाम दुखतात.
मग कसं काय
काय माहित, चालून चालून
चालून चाल मग चला आता जाऊन पुढं, आता पुढं आपल्या स्टॉपवर भेटू.
आता किती चालायला लागेल तरी?
सात किलोमीटर पोचू पोचू चाल, हिंमत दे.
सात किलो.
<laughs> नाही काही नाही, जय श्रीराम. तर भावाल आपल्या गावाची मॅच होती भावाल्यांची.
ए काय
युवराज कशी गेली मॅच?
हारलो ना.
अरे आवऱ्या लांब येऊन हारता भाई, जरा काय ते इज्जत ठेवा ना आपल्या माणसांची. इकडे बघ ना, ए अरे बघ ना भाई.
नको राम. अरे आता तो बरा खाली गेले काय टाकणार.
ए जय शिवराय मित्रांनो, आता आपण जस्ट नाश्ता केला आहे. नाश्ता करून आता आपण चाललो आहे इथून सात किलोमीटर आपला. ए थांब ना, इथं आहे कॅमेरा, इथं आहे. ऍक्टिंग बघा. सात किलोमीटर आता आपण इथून जाणार आहे. तिथं आपला निवासस्थान आहे, शेलूच्या थोडा आधीच आहे.
मुंडकी फिरो ना, मुंडकी फिरो.
तर तिथं बघूया आता, तिथे जाणार आहे. यांची गावाची मॅच सुद्धा होती, भाई जिंकले वाटतं, फायनलला निघल्यात.
नाही, यो मैदानावर गेला ना मॅच हारली.
हा पनवती आहे रे तू. तर बघू शकता ऍक्टिंग ऍक्टिंग अशी आहे जसं काय किती बाई चालली तर बाईच्या पायावर सुद्धा पोरायले. ए रुद्रा कोंबडा तुला काय बोलायचं आहे?
कोंबडाची आव्हान.
चला तर आता जाऊन डायरेक्ट आता आपण स्टॉप आहे आपला जिथे राहण्याचा तिथेच जाऊन मिळू. तुला तर जय शिवराय. मित्रांनो देख रे राणीच्या मित्रांनो, रुद्राचा फॅन भेटल्यान यार.
तुम्ही बघू शकता.
ए त्या तुम्हाला त्याचा काय पडतो?
ए तू कसं करतो ते सापू कसं?
अरे दाखव ना जरा फॅन्स, फॅन्स तुझं बघतात, तुझा ट्रेडमार्क काय आहे दाखव ना जरा.
काय
एक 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 त्यांना ऍक्टिंग तर दाखव ना एक.
अरे लाजू नको इथे.
आता आम्ही चालत चालत सांग ना काय नाराज झाला.
रुद्राचा फॅन भेटलं, तुला कसं वाटतं?
नंतर नंतर
आहे ना बोल ना.
बोल ना, सूप वाटत.
आव्या काय करतेस?
आता जरा सध्या मालिश घेतले का रे?
दोस्ती यारी दुनियादारी हे नाव ऐकलं असेल.
तुला पण या टायमाला इकडं नाही भारी काम आहे रे.
हा सध्या चालली.
बघा एक हे एक तू मित्र त्या.
नाही नाही तसा नाही, ते मित्र नाही आम्ही,
मग
ते मित्र नाही.
आम्ही वडव्यामध्ये गारवा देणार नाही.
मित्रांनो याच्या बघा कसा क्रॅम्प आलाय, क्रॅम्प आलाय, क्रॅम्प सगळा झाल्यावर क्रॅम्प आला.
ते ते गोलच गोलच हवे, गोल आणि भटोऱ्यात.
स्टार्ट.
सध्या आम्ही वांगणीला आहो आणि वांगणीला घेतला आम्ही सूप. त्याच्यानंतर जेवायला पहिले आरती नंतर जेवायला. आणि आमचा साथीदार हवे आता का बोलतो बघ, बोल हवे.
आहा सूप, आहा सूप.
आणि रील स्टार रुधीर मडवी आहे. फोकस कॅमेरामॅन फोकस करो.
हे बघा
हाय गाईज, झोपाची.
मित्रांनो, हे पूर्ण झोपल्यान, यांना काही काम धंदे नाही. यो तर भाई शेठ माणूस आहे, स्टारबक्स आणि मॅकडॉनल्ड आणि चिंग चाव सोडून
यांना
किंग बघ
पित नाही.
यांना नुसतं झोपावंसंच वाटतंय.
हाय पाटील गुंड्या, ए गुंड्या काय बोलत आहे?
गुंडे गुंडे
काही नाही, पोरा जाम दमल्यान, मी पण दमल्याव. संकेतला पोरींचा फोन येतात नुसतं.
उद्याचं नियोजन काय?
उद्याचं नियोजन आहे सकाळी सहाला निघायचं आहे. उद्या आपल्याला चौतीस किलोमीटर गाठायचं आहे, त्या हिशोबाने चालायचं आहे.
तुला वाटतंय चालतील आता बघून?
चालतील चालतील, पोरा हौस आहे पोरांच्या मनात, चालतील.
गुंडे किती? चौतीस.
उद्या आपल्याला लास्टचा स्टॉप आहे आपला खोपोली. उद्या हिम्मत हारायची नाही उद्या.
खोपोली खोपोली.
खोपोलीला ट्रेनमध्ये खोपोलीला ट्रेनमध्येच गेलो तर हालत खराब झाली, चालत काय
आता सध्या किती वाजले गाई? वाजले किती?
आठ पंचवीस.
बोल.
आठ पंचवीस झाले, म्हणजे किमान नऊ वाजता काहीतरी आपलं जेवण चालू आहे. जेवल्या जेवल्या आपल्याला झोपायचं आहे आणि उद्या सकाळी पाचला उठून परत आपल्या
नाश्ता चालू मध्ये नाश्ता. उद्या उद्या मस्त इडली डोसा मेंदूवडा असतील.
प्रवासाला सुरुवात करू.
इडली डोसा मेंदूवडा उपमा.
तुझ्या फ्लॅश मारून पण दिसत नाही रे तू कॅमेरा.
माझी पण फ्लॅश मारतो मी.
थांब थांब थांब.
आता दिसतो का? आता दिसतो,
आता दिसतो आम्ही
आता आता परफेक्ट दिसतंय.
आता दिसतो.
जायला. उद्या चल.
ये
हे ते बघ तुझ्या गाडीवर काय चालू आहे.
ए
काय करतात ते? तर ए मित्रांनो, आता जेवल्यावर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू.
हे कोणी हो?